जाना कहाँ, जीना यहाँ, मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ। जी चाहे जब हमको
ना?
लय भारी.
असं ना?
हो हो हो, गा- गाव ही पावडर टाकल्यावर न बरेचसे ना आम्ही कांदे मार्केट नेले ना, ती वरून पडेल होती.
हां. हां, हां.
व्यापारीने ओळखलं, बाबा कोणाकडून घेतली पावडर, तुम्हाला कोणा सांगितली होती?
हां.
कोपरगावला नेली, मोकळे कांदे. म्हणलं बा आम्हाला आमचं जोडीदार तिने सांगितलं.
हां, हां.
ते म्हणजे हीच नाही बाकीचे दुकानदार आमचा घरचा आहे आणि दुकानदार आमचा मेडिकल औषध घरचा आहे.
हां, हां.
त्याने सांगितलं बाबा दुसरी नाही आपल्याला हेच टाकायचे, बरं हेच टाक.
पण एकच नंबर आहे ना?
एकच नंबर.
असं ना?
कांदा साठवण्यासाठी डेसिकेटर पावडर चालू वर्षी नवीन गुलाबी रंगात.
कांदा साठवा, कांदा टिकवा, लाखो शेतकऱ्यांचा विश्वास. अश्वमेध डेसिकेटर आता डेसिकेटर गुलाबी रंगात.